सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
देवगड येथील शेतकरी बागायतदार माकडांच्या त्रासापासून तसंच विविध प्रकारच्या हापूस आंबा कलमांवरील रोगांपासून चिंताग्रस्त झाला आहे. एकीकडे आंब्यावरील रोगांपासून दोन हात करत असताना माकडांनी धुडगूस घातलाय. याचा आढावा घेतलाय आमचे करस्पॉन्डन्स नागेश दुखंडे यांनी.
तर आता आपण आहोत वाडा येथील कलमबागेमध्ये. वाडा येथील कलमबागेमध्ये शेतकरी तथा बागायतदार फडके आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की माकडांच्या त्रासापासून कसा जो आहे तो शेतकऱ्यांना तसे आंबा बागायतदारांना त्रास होत आहेत.
या ठिकाणी देवगड तालुका म्हटलं की देवगड हापूस हा अर्थार्जनाचा एक प्रमुख मार्ग आहे आणि जागतिक स्तरावर ज्या आंब्याची प्रसिद्धी आहे तो आपला देवगड हापूस. या हापूसचं उत्पादन घेताना अक्षरशः तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणूक करून या प्रत्येक आंब्याची उत्पादकता या ठिकाणी प्रत्येक शेतकरी बागायतदार अक्षरशः आपल्या रक्ताचा थेंबन थेंब पणाला लावून या ठिकाणी उत्पादन घेत असतो अर्थार्जनासाठी. त्यात करून नैसर्गिक ज्या आपत्ती आहेत त्याला आपण फार काही त्या संदर्भात बोलू शकत नाही. प्रत्येक वर्षी नवीन नवीन आपत्ती येतात, परंतु सर्वसाधारणपणे आज आता प्रत्येक बागायतदार जो आहे, आंबा उत्पादक आहे, याचा स्वतःचा थोडाफार त्या विषयात अभ्यास आहे. त्या अभ्यासाप्रमाणे कलमांना नवीन पालवी पावसाळ्याच्या सीझनला आल्यापासून ते अगदी फळधारणा होईपर्यंत ज्या ज्या उपाययोजना करायच्या त्या त्या उपाययोजना त्या शेतकऱ्याकडनं केल्या जातात. परंतु आजही या ठिकाणी भुरीचा प्रादुर्भाव असतो, तुडतुडे असतात, खार नावाचा जो एक उपद्रव असतो तो आहे, थ्रिप्स आहेत आणि सगळ्यात मोठं संकट गेले 2-3 वर्ष आहे ते म्हणजे फळमाशीचं. संपूर्ण उत्पादन ज्यावेळी पदरामध्ये येण्याचा कालखंड असतो त्या कालखंडामध्येच नेमका हा फळमाशीचा प्रादुर्भाव होतो आणि ती कुठल्याही स्वरूपात आटोक्यात येत नाही आणि अक्षरशः डोळ्यात देखत झाडावरचे आंबे तसेच सोडून अक्षरशः जशी फुलांची पखरण झाडाखाली पडते तसंच त्या आंब्याची पखरण आपल्या कलमांखाली पडलेली शेतकऱ्याला दुर्दैवाने पाहायला लागते आणि या आंब्याचं काहीही करता येऊ शकत नाही, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. परंतु यावरही आज शेतकरी मात करतायत, त्यासाठी प्रयत्न करतायत. या ठिकाणी विविध कंपन्या या कालखंडामध्ये येतात, आपापल्या औषधांची महती सांगतात, शेतकरी घेतात. काही शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होतो, काही शेतकऱ्यांना काहीही उपयोग होत नाही, वस्तुस्थिती आहे. कारण या प्रत्येक औषधांचा अभ्यास या ठिकाणी प्रत्येक शेतकरी करू शकत नाही, त्याला खूप मर्यादा आहेत.
आणि यातच सगळ्यात मोठी एक उपद्रव आहे तो माकडांचा. आज या ठिकाणी अजूनपर्यंत तेवढा मोठा प्रादुर्भाव नव्हता, परंतु हा प्रादुर्भाव आता हळूहळू सुरू झालेला आहे. म्हणजे बाकीची रोगराई परवडली ती आमच्या शेतकऱ्यांच्या हातात आहे ती कंट्रोल करणं, परंतु हा जो माकडांचा उपद्रव आहे हा प्रचंड मोठा हानिकारक आहे. आणि हा असाच जर वर्षानुवर्ष पुढे वाढत गेला तर आंबा उत्पादक शेतकरी एकतर या रोगराईमुळे मेटाकुटीस आलेला आहे, त्याच्यातच हे आणि माकडांचा उपद्रव हा तर सगळ्यात मोठी आंब्याची हानी करणारा आहे. परंतु या विषयी जर सरकारकडे निवेदन दिलं तर सरकार त्यासाठी काही लक्ष देत नाही, कानाडोळा करीत नाही. आणि केवळ या वन्य प्राण्यांचं जे जीवसंरक्षण कायदे आहेत त्या कायद्यांची पळवाट या ठिकाणी आहे. परंतु आम्हालासुद्धा अशी कोणाची बागायतदारांची इच्छा नाही आहे की आम्हाला ही माकडं उपद्रव करतायत म्हणून त्यांना जीवे मारावं, त्यांची प्रजा नष्ट करावी. परंतु हा उपद्रव थांबण्यासाठी सरकारकडनं काही प्रयत्न जे होणं गरजेचं आहे. किंवा आमचं म्हणणं ठीक आहे, आम्ही आमच्या बागेतले काही आंबे वानरांसाठी देऊ, आम्हालासुद्धा तेवढं वन्य प्राणी प्रेम आहे, पण आमचं जे अर्थार्जनाचं नुकसान होतं आहे ते तरी सरकारने भरून द्यावं. नाहीतर मग या बंदोबस्तासाठी काही ठोस त्यांनी पुरावे किंवा पाठपुरावा सरकारने करावा. या माकडांची जिथे जिथे पैदास आहे, जिथे उपद्रव आहे तिथे या ठिकाणी राखणी ठेवली जाते, 6-6 महिने राखण ठेवायला लागते. परंतु हा माकडांचा उपद्रव ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी कोळी पालवी येण्याच्या स्टेजपासून ही माकडं खाऊन टाकतात, त्यामुळे पुढे काहीच त्या बागायतदाराला उत्पादन मिळत नाही. ही एक मोठी समस्या आहे. सरकार दरबारी त्याची निवेदनं दिलेली आहेत, सरकारला सुद्धा याची जाणीव आहे, परंतु कोणतीही ठोस उपाययोजना या ठिकाणी केली जात नाही आहे. आणि या ठिकाणी आम्ही तर देवगडवासी आहोत, आम्हाला अजून तसा थोडा या ठिकाणी वाडेगावात थोडा प्रादुर्भाव कमी, आत्ताच कुठेही सुरुवात झालेली आहे. परंतु ज्या ज्या ठिकाणी आमच्या देवगड तालुक्यातली अशी ठिकाणं आहेत, गावं आहेत की त्या ठिकाणी अक्षरशः फळझाडं सोडा, फुलझाडांवर एखादं फूलसुद्धा देवाला वाहण्यासाठी मिळत नाही, इतकी अवस्था त्या ठिकाणी या माकडांनी उपद्रव केलेला आहे. तसेच रत्नागिरी प्रांतात तर आमचे मित्र अविनाश काळे यांनी तर मोठ्या स्वरूपात या माकडांच्या उपद्रवासंदर्भात मोठा आमरण उपोषण करून, आंदोलनं करून सरकार दरबारी या संदर्भात शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी मोठा प्रयत्न चालू आहे. आम्ही सर्व बागायतदारसुद्धा त्यांच्या बरोबरीनं आहोत, परंतु सरकार दरबारीसुद्धा शासनाने या संदर्भात या शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्याकडे जातीनिशी लक्ष द्यावं, सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि हे जे होणारे उपद्रव आहेत किंवा या आंबा उद्योग धंद्यामध्ये ज्या काही समस्या आहेत, जी काही संकटं आहेत, ती संकटं दूर करण्यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकारने सुद्धा उभं राहावं अशी माझी सरकारला नम्र विनंती आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.